बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा येथील श्रीमती तुलसीबाई रंगलालजी झांबड महाविद्यालय केंद्रावर पाच जानेवारीपासून महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे अंतर्गत G C C T B C computer टायपिंगच्या परीक्षेस सुरुवात झाली असून या परीक्षा केंद्रावर परीक्षा सुरू असताना बाहेरील व्यक्तीकडून पेपर सोडविला जात असल्याचा गंभीर प्रकार समोर आला आहे.
सगळ्याचं माझं काही कोणाचा काही प्रॉब्लेम नाही. अंदर.
या संदर्भात एक व्हिडिओ सध्या सोशल मिडीयावर व्हायरल होत आहे. परीक्षा केंद्रावर खुलेआम फिरणारे हे टायपिंग इन्स्टिट्यूटचे संचालक असल्याचा दावा केला जात आहे. नांदुरा येथील झांबड महाविद्यालयात पाच जानेवारीपासून महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे अंतर्गत G C C T B C computer टायपिंगच्या परीक्षेस सुरुवात करण्यात आली. ही परीक्षा पाच जानेवारी ते बावीस या कालावधीत पार पडणार असून या परीक्षा केंद्रावर आठ जानेवारी रोजी परीक्षा सुरू असलेल्या रूममध्ये बाहेरील व्यक्ती खुलेआम फिरताना आणि विद्यार्थ्यांना संगणकावर पेपर सोडवून देताना दिसून आले. याबाबत एक व्हिडिओ मागील दोन दिवसांपासून व्हायरल होत आहे. केंद्रावर नियमानुसार केंद्र चालकासह एक तंत्रज्ञ असे दोन जण अपेक्षित असताना या व्हिडिओमध्ये केंद्रावर परीक्षा सुरू असलेल्या रूममध्ये पंचवीस विद्यार्थी परीक्षा देत असताना दिसून आले. ज्या इन्स्टिट्यूटचे विद्यार्थी परीक्षा देत आहे त्याच इन्स्टिट्यूटचे चक्क आठ ते दहा बाहेरील व्यक्ती त्यांच्या विद्यार्थ्यांना मदत करीत असल्याचं दिसून येते. याबाबत केंद्र प्रमुखाला विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली.
मी अनिल तरमाळे, केंद्र संचालक. कॉम्प्युटर टायपिंगची एक्झाम तुळज आंबट सेंटरला सुरू आहे. काल सकाळपासून नेट प्रॉब्लेम असल्यामुळं मोबाईल वगैरे मोबाईल वगैरे कनेक्ट करायचा प्रयत्न केला आणि माझ्याकडे विस्तार अधिकारी आणि शालेय पोषण आहार अधीक्षक हा चार्ज असल्यामुळे काल एजीचं ऑडिट आलेलं असल्यामुळे मी थोडा वेळ बाहेर कार्यालयात गेलेलो होतो आणि बाकी परीक्षा सुरळीत सुरू आहे. बाकी काही असा काही प्रॉब्लेम नाही. काल नेट प्रॉब्लेम आल्यामुळं आणि मोबाईलला कनेक्ट करायचा प्रयत्न केला यांनी, परंतु त्याच्यामुळं एखाद्या दोन बाहेरचे व्यक्ती बोलवले असतील, त्यांना मी ओळखत नाही, परंतु तसा काही गैरप्रकार इथे झालेला नाही.
याच्याबद्दल मला काही कोणती कल्पना नाही.
Vijaykumar Verma, seven star news, Malkapur.